आगामी होत असलेल्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेची च्या अनुषंगाने 10 दिवसीय श्रामणेर सुरू असून या श्रामणेर संघासह भिक्खू संघाला भोजनदान देण्यासाठी उपासिका रत्नाबाई पांडुरंग बागुल सहपरिवाराने त्यांच्या निवासस्थानी आमंत्रित केले होते. यावेळी अखिल भारतीय संघाचे कार्याध्यक्ष भदंत उपगुप्त भिक्खू धम्मा यांच्या उपस्थिती होती. याच कार्यक्रमात या भागातील लोकप्रतिनिधी सौ पद्मिनी इंगळे, सभापती महिला व बालकल्याण नप्प पूर्णा, सुनील जाधव, गौतम मोळे, मिलिंद यांचा बागुल परिवाराचा सत्कार करण्यात महाथेरो यांनी दानाचं महत्त्व सांगत परिषदा का आहे याबाबत सखोल धम्मोपदेश दिला. तर भंते उपाली थेरो यांच्या स्मृतिदिनही या निमित्तानं साजरा केला जातो. नवीन पिढीला धम्माचं ज्ञान मिळावं, विदेशातील बौद्ध धम्मगुरू मान्यवर या परिषदेला उपस्थित लावतात. यावेळी दक्षिण कोरिया, श्रीलंका येथील धम्मगुरू, उद्योजक या परिषदेला हजर राहणार आहेत. तेव्हा या निमित्तानं धम्मपरिषदेला हजर राहण्याचे आवाहन भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी केले. उपासिका रत्नाबाई पांडुरंग बागुल परिवाराने भदंत उपगुप्त महाथेरो यांना चीवरदान केले. नालंदानगर परिसरातून मोठ्या संख्येनं उपासक उपासिका यांनी या परिषदेला हजेरी लावली. काय म्हणाले भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, पाहूया.
नाही केलं काही, आपण आपलंच भलं करायला, आपलं भलं करून घ्यायला. बाबासाहेबाचं काही आपण भलं केलं नाही. बाबासाहेबाच्या ज्ञानाच्या, शक्तीच्या, नीतीच्या, ताकदीच्या बलावर बाबासाहेब आपले स्वतःचं भलं केलेलं आहे. म्हणून आपला प्रयत्न आहे की समाजाला पुढे आणि पुढे दिशा देण्याचं काम या निमित्तानं होत आहे. असे श्रामणेर शिबिर आम्ही गेल्या 50 वर्षापासून राबवतो. पूर्णेमध्ये सुद्धा ही पहिली प्रथा नाही आहे. आतापर्यंत हजारो श्रामणेर आपण बनवलेत, हजारो असे. त्यातले बरेच श्रामणेर धम्मकार्याला लागलेले आहेत.
चांगल्या कामाला लागलेत. पूर्णेमधून आपल्या भिक्षू तयार झालेत. आपल्या धम्म परिषद वाया गेल्या नाहीत. तुम्ही जे 1500 रुपये देता ना, ते वाया जाणार नाहीत. पण काय किंवा दरवर्षी म्हणते जिला काहीच काम नाही, काही दरवर्षी पैसेच मागतात. देताना जरा बरं तुम्हाला खालीवर होत असेल, पण आम्ही पाहतो गरिबीमधून आज मुलं शिकवले, मुलंही शिकले आणि चांगला दर्जा त्यांनी मुलांनी प्राप्त केला, चांगलं कुटुंब उभं केलं. प्रत्येकाला अशा प्रकारे कुटुंब उभं करण्याचं, शिक्षणाचं कोणीही त्याला आडकाठी घातली नाही, बंधन घातलं नाही. प्रत्येकाला स्वातंत्र्य होतं, प्रत्येकानं करायला पाहिजे, नाही केलं. म्हणून त्यांनी गरिबीमधून आज मुलं चांगल्या पद्धतीनं शिकवले, चांगल्या पद्धतीनं नोकरी करतायत, चांगल्या पद्धतीनं राहत आहेत. 4 10 बाय 10च्या काय कुसणीपासून आज बंगल्यामध्ये आलेत. हे कुशल कर्माचा, त्यांच्या चांगल्या कर्माचा परिणाम आहे. म्हणून चांगलं कर्म करा, दर्जा प्राप्त करा, नीती भावना चांगली ठेवा, शुद्ध ठेवा, निर्मळ भाव.